शासनानं जो आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन जर पूर्ण नाही झालं तर आम्ही येत्या काळामध्ये मुंबईमध्ये दोन लाख सहासष्ट हजार महिला घेऊन खूप मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. की जी तुम्ही एक निर्णय घेतलेला एक हजार रुपये वाढीचा, दहा महिन्याऐवजी बारा महिने मानधन द्या, दिवाळी भाऊबीज द्या इत्यादी जी इतर राज्यामध्ये जी भौतिक सुविधा मिळ मिळतात ह्या कामगारांना, त्या कामगारांना तुम्ही दिल्या पाहिजेत. नाही दिल्या तर आमच्याशी म्हणजे कामगारांशी सी I T संघटनेशी गाठ आहे. तर सी I T संघटनेने एक निवेदन देऊन त्यांना सांगितलं की ह्या शालेय पोषाहार कामगारांना मानधन सुरू राहू द्या. तुमच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा आज ना उद्या सुरू होणारच आहेत, पण ज्यावेळेस त्यांनी संघटनेची विनंतीची मान देऊन त्यांनी या कामगारांना मानधन दिलेलं आहे.
मी आहे की ह्या महिला उत्पादनाचं काम करणारे आहेत, म्हणजे निर्मितीचं काम करणारे आहेत. शालेय पोषण शाळेमध्ये मुलं जास्त यावी, त्यांना चांगला आहार मिळावा, अशा महिलांना त्यांच्या कामाचं दाम मिळावं. खऱ्या अर्थानं ह्या आमच्या भगिनी आहेत सगळ्यांच्या. या काही घरात बसून काम न करता मागत नाही, घामाचं दाम मागतायत.
आपण फक्त चर्चा करूया, परंतु मॉब खूप मोठा आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष पोहोचले नाहीत ना.
तर ह्यांच्या घामाचा दाम त्यांना सरकारनं दिला तर खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा केला असं होईल.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, खासदार श्रीकांत शिंदे साहेब खूप सेन्सिटिव्ह, परंतु लगेच अकाउंट नंबर मला सांगितलं, सर पाठवा कार्यालयात, लगेच पाठवा.
माझं नाव मीरा शिंदे आहे. मी बीडवरून आलेली आहे आणि मी पण एक कामगार आहे. आणि उद्या महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या आदल्याच दिवशी आम्ही इथं महिला की आम्ही अ, जो काम करतात त्याचा मोबदला मागण्यासाठी आम्ही आझाद मैदान इथे मोर्चा घेऊन आलेलो आहोत की आम्हाला फक्त त्र्याऐंशी रुपये रोज आहे.
थोडंसं मला थोडंसं आता वाईट वाटायला लागलं की जर साहेबांची जर तुम्ही शिष्टमंडळाने, म्हणजे फक्त महिला दिन आहे उद्या, महिला दिनात उद्या जर भेट झाली असती ना खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची, मी आता बघतो, मी त्यांचं हे घेतो, त्यांचं एक गाव दोन तुकडे असा प्रकार आहे. कारण सात हजार मधून अर्धे कर्मचारी झालेले, आता एकोणतीसशे किती कर्मचारी बाकी आहे, खूप कमी आहे.
आणि आम्ही शासनाला आमची मागणी एवढीच आहे की शासनाला की आम्ही जेवढं ज्या वेळेमध्ये काम करतो तितका वेळेचा मोबदला आम्हाला दिला पाहिजे.
जाधव सर, विषय खूप छोटा, म्हणजे कसा किती बुडदंड बसू शकतो आपला साधारणतः तिजोरीवर.
आणि आम्ही कुपोषित जे अं, बालक आहेत तर त्यांना चांगलं सकल कसं अन्न पोटात घालता येईल आणि अं, ते कुपोषित होणार नाहीत आणि त्यांचं शिक्षण चांगलं हो.
ऐका ना, तो पण विषय झाला. मागच्या मी तुम्हाला जे बोल कॅबिनेटला मी होतो स्वतः, तुला मी निरोप पण दिलो होतो की त्याच वेळेस सात टक्के तुमचा हिस्सा कोण देतं आणि चाळीस टक्के यांचा आहे ना, मग त्याच्यावरूनच काहीतरी त्यांनी अधिकाऱ्यांनी वेगळी माहिती त्या ठिकाणी दिली.
आणि आम्ही त्या शाळेमध्ये महिला आम्ही आहार अं, शिजून खाऊ घालण्याचं काम करतो. आणि आ- महिला दिनानिमित्त की आम्हाला एवढी सरकारकडून भेट पाहिजे की जे पाच सप्टेंबरला त्यांनी जो जी आर काढलेला आहे एक हजार वाढीचा, ते तो जी आर आम्हाला अं, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी आणि महिला दिनानिमित्त महिलांना एक हजार रुपये शालेय पोषण आहार महिलांना मिळावे ह्याच्यासाठी आम्ही आझाद मैदानावर आलेलो आहोत.
बरं, मी आता याच्यात खोलात जात नाही. मी तुम्हाला सांगतो, खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची भेट कशी होईल ते आता मी आता घेतोच त्यांचं लोकेशन बघतो बघतो. तुम्हाला सर्वांना परत एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.